Washim शहरातील अकोला नाका परिसरातील टेम्पल गार्डनचे तीन वर्षापूर्वी लोकार्पण करण्यात आले. गार्डनच्या कामाकरिता करोडो रुपयाचा निधी खर्च करण्यात आला, परंतु अद्याप अद्याप गार्डन सुरू न झाल्याने आम आदमी पार्टीच्या वतीने नगर परिषद कार्यालयासमोर एक मार्च ते तीन मार्च पर्यंत बेमुदत ठिय्या आंदोलन करण्यात आले होते. आम आदमी पार्टीचे नेते राम पाटील डोरोले यांनी नगर परिषद मुख्य अधिकारी यांना निवेदन देऊन आंदोलनाचा इशारा दिला होता. त्यानंतर प्रशासनाच्या लेखी आश्वासनानंतर आंदोलन मागे घेण्यात आले, परंतु एक महिना उलटला तरी प्रशासनाने टेम्पल गार्डन सुरू करण्याकरिता ठोस पावले उचलली नसल्याने आम आदमी पार्टीचे नेते राम पाटील डोरोले यांनी दहा एप्रिल पासून परत टेम्पल गार्डन समोर ठिय्या आंदोलन सुरू केले. यावेळी टेम्पल गार्डन सुरू करा अन्यथा तीव्र आंदोलन करू असा इशारा राम पाटील डोरोले यांनी नगर परिषद प्रशासनाला दिला आहे.
नगर परिषद अम, कार्यालय वाशिम येथे याच्या समोर बेमुदत ठिय्या आंदोलन सुरू केलेलं आहे. विषय आहे टेम्पल गार्डन, वाशिम अ, शहरातील जे टेम्पल गार्डन आहे तो सुरू करण्याबाबत. आणि दुसरा हा विषय आहे की गेल्या अनेक दिवसापासून वाशिम शहरातील जे भूखंडाचे येणे करण्यासाठी कागदपत्र नगर परिषदने घेतले आहेत, ते भूखंड नियमित करण्यासाठी अ, अजून त्यांनी कुठल्याही प्रक्रिया सुरू केली नाही आहे. हा मुद्दा आम्ही घेऊन नगर परिषद मुख्याधिकारी कार्यालयासमोर ही आंदोलन बेमुदत ही आंदोलन सुरू आहे.
Bureau report, Vidarbha news, Washim.